हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. यापूर्वी कधी तुम्ही ही रेसिपी केली आहे का? कणकेमध्ये कांदा असा ठेवून नक्की काय बरं करणार आज आपण? चला, धपाटे किंवा पराठे तर नाही करणार आहोत, मग काय करायचं? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच लक्षात येईल. त्यासाठी बघा, आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि एक लहान वाटी आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता मी हा नाश्ता किंवा हा पदार्थ तुम्ही बरं नाश्त्यात, डिनरमध्ये, लंचमध्ये कधीही करू शकता हा पदार्थ, पण हा मी दोन जणांसाठी करते म्हणून एक लहान वाटी गव्हाचं पीठ घेतले. त्यानंतरनं आपला जो कांदा आहे ना तो छान बारीक कट करून घ्यायचा आणि यामध्ये घालून घ्यायचा. दोन मीडियम साईजचे कांदे मी इथे छान बारीक कट करून घेतले होते. सोबतच भरपूर असा टोमॅटोसुद्धा मी यामध्ये घालून घेतला आहे. तुम्ही इतरही भाज्या यामध्ये नक्कीच ॲड करू शकता, ज्या तुम्हाला आवडतील, ज्या मुलांना आवडतील त्या नक्कीच घालू शकता. त्यानंतरनं कढीपत्त्याची पानं अशा पद्धतीने कुस्करून घेतली आहेत, म्हणजे त्याचा सुगंध खूप छान येतो. सोबतच बघा, एक ते दीड चमचा बेसन पीठसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतरनं बारीक रवा घातला आहे मी इथे दोन चमचे. बारीक रवा नसेल तर जाड रवा घेतला तरीसुद्धा चालणार आहे. सोबतच कसुरी मेथी घातली आहे इथे मी आणि चवीनुसार मीठ घालायचं. यामध्ये मी चाट मसालासुद्धा घालतीये बघा. त्यानंतरनं अगदी थोडीशी हळद घालूया. आता इथे मी तिखट घातलं नाही आहे, ना मिरची घातली आहे ना मिरची पावडर घातली आहे, पण जर तुम्हाला तिखट घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. मी लहान मुलांसाठी हे करते त्यामुळे मी तिखटाचं प्रमाण इथे स्किप केले, पण तुम्ही नक्कीच तिखट वापरू शकता. सोबत मी दोन चमचे तीळ घातलेले आहेत आणि त्यानंतरनं जिरंसुद्धा घालून घेतलं. लहान चमचे आहेत म्हणून दोन चमचे जिरं आणि दोन चमचे तीळ घेतले. गरजेनुसार आपण यामध्ये पाणी ॲड करूया. हा पदार्थ करायला खूप सोपा आहे. घाईच्या वेळी पूर्वतयारी न करता तुम्ही टिफिनसाठी किंवा नाश्त्यामध्ये, डिनरमध्ये अगदी कधीही तुम्ही हा पदार्थ करू शकता. पोटभर आहे, हेल्दीसुद्धा आहे. यामध्ये भरपूर तुम्ही भाज्या ॲड करू शकता ज्या तुम्हाला आवडतील त्या. बघा, अशा पद्धतीने हे बॅटर आपल्याला खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने हे बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालूनच हे खलवून घ्यायचं, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाहीत. अगदी परफेक्ट असं हे बॅटर आपलं तयार झाले. आता यावरती मी झाकण ठेवते आणि एक दहा मिनिटासाठी फक्त साईडला ठेवून देते, म्हणजे आपला जो रवा आहे तो छान फुलला जाईल आणि बॅटरसुद्धा छान मिळून येईल. पाहू शकता, मस्त असं हे बॅटर आपलं तयार झाले. अगदी झटपट बॅटर तयार झाले पहा. चला लगेचच पुढच्या कृतीकडे वळूया. इथे त्यासाठी मी पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता. आता पॅनला तेल किंवा तूप किंवा बटर लावून घ्यायचं. मी इथे तेलाचा वापर करते, तुम्ही बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता.
त्यानंतरनं छान असं गरम झाल्यावरच आपल्याला याला तेल लावायचं आहे आणि नंतरनं हे वरतून असं बॅटर सोडायचं आहे. पेल्यामध्ये घेताना छान हलवून घ्या आणि सोडताना थोडं वरतून सोडा, म्हणजे ह्याला जाळी छान पडेल. लगेचच झाकण ठेवलं आहे मी. एक ते दीड मिनटं फक्त मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून ह्याला होऊन द्यायचं एका साईडनी. छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत खालची साईड भाजून घ्यायची आहे. बघा वरतून थोडंसं तेल लावलं. आता अशा पद्धतीने आपण हे पलटी करून घेऊया. बघा अगदी सहज निघतं, तुटणार वगैरे अजिबात नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता मी तुम्हाला समोर दाखवतीये बघा, अगदी सहज हे पलटी करता येते आणि दोन्ही साईडनी आहे ना छान होऊन द्यायचं, म्हणजे खायलासुद्धा खूप छान रुचकर लागतं. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. सोबतचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच कळवा. बघा इथे आपल्या दोन्ही साईडनी हे असं छान भाजून घेतोय आपण. पाहू शकता अगदी मस्त लागतं खरंच. यामध्ये तरी मी भाज्या ॲड केलेल्या नाही आहेत जास्तीच्या, पण तुम्ही अजून जास्त यामध्ये भाज्या घालू शकता रंगीबेरंगी, म्हणजे हे दिसायलासुद्धा अजून छान दिसेल. यात तुम्ही पालकसुद्धा ॲड करू शकता. पालक पौष्टिक असते आणि मुलांसाठी सुद्धा चांगलीच असते, ते दिसायलासुद्धा छान दिसेल. बघा इथे आपलं एक थालीपीठ किंवा एक डोसा तुम्ही म्हणू शकता याला. खरं तर तुम्ही याला काय नाव द्याल ते नक्कीच सांगा. मी तर याला गव्हाच्या पिठाचा डोसाच म्हणेल. कांदा आणि गव्हाच्या पिठापासून तयार केलेला हा डोसा पौष्टिक तर आहेच, शिवाय आदल्यामधल्या वेळेत जेव्हा भूक लागते ना मुलांना त्यावेळेस तुम्ही पटकनी करून देऊ शकता, फारसा वेळ लागत नाही. एक डोसा भाजायला जास्तीत जास्त तीन मिनटं लागतात. दोन्ही साईडनी दीड दीड मिनटं भाजला तरी हा आरामात छान असा भाजला जातो. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच भाजा, खूप मोठ्या फ्लेमवरती आपल्याला हा भाजायचा नाही आहे. आणि छान असा रंग येईपर्यंत भाजायचा, म्हणजे मग तो खायला रुचकर लागेल. बघा इथे मी मेयोनीजसोबत हा डोसा घेतलाय. तुम्ही केचप घेऊ शकता, इतर कोणती चटणी घेऊ शकता जी तुम्हाला आवडत असेल ती, किंवा चहासोबतसुद्धा तुम्ही हा डोसा घेऊ शकता. आपण जी रेग्युलर डोशासाठी चटणी करतो ना त्या डोसा त्या चटणीसोबतसुद्धा हा डोसा खूप छान लागेल. तर पाहू शकता मस्त जाळी आली आहे, छान पातळ असे हे डोसे मी तयार करून घेतलेले आहेत. जर कुरकुरीत करायचे असतील तर बारीक गॅसवरती निवांत होऊन द्या, म्हणजे छान कुरकुरीतसुद्धा होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.